हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हाला बाजारामध्ये अशा शिमला मिरची भेटत असतील तर आपण त्याच्याचे रेसिपी बघूयात. तर इथे शेंगदाण्याचं कूट घेते, त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकते. ते टाकल्यानंतर चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि मग जसं आपण भरली भेंडी किंवा भरली वांगी करतो ना, तसंच हे मिश्रण या शिमला मिरचीमध्ये सुद्धा देखील भरून घ्यायचं. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कुटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मला जास्त एवढं आवडत नाही म्हणून मी थोडंसंच घेतलं होतं. जर तुम्हाला आवडतं तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर आता जसं मी दाखवते तसं चांगलं भरून घ्यायचं आणि झाल्यानंतर कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं. तेलसुद्धा तुमच्या प्रमाणात, जर तुम्ही जास्त तुम्हाला ऑइली चालत असेल तर टाका, जर तुम्ही थोडेसे हेल्थ कॉन्शियस असाल तर कमी टाका. आणि इथे लसूण घेतला आहे मी, लसूण सोलून ठेचून घ्यायचा. मग त्याच्यासोबत मी इथे जिरं मोहरी टाकलेली आहे. चांगलं परतवून घ्यायचं. लालसर झालं की त्याच्यामध्ये आपल्या मिरच्या टाकायच्या. मिरच्या टाकून झाल्या की झाकण ठेवून असं जरा हलवून घ्यायचं आणि लक्ष द्यायचं की ना तुम्ही 5-5 मिनिटाला झाकण ठेवा, मग झाकण काढा, हलवून घ्या, परतवून घ्या मिरच्या जोपर्यंत त्या चांगल्या शिजत नाहीत. आणि जेव्हा मिरच्या या स्टेजला येतील ना तेव्हा त्या ऑलमोस्ट शिजलेल्या आहेत. 2 मिनटं गॅस असाच ओपन ठेवायचा आणि तुमच्या मिरच्या रेडी आहेत. तर तुम्ही या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता.